जय शिवराय मंडळी. त्या दिवशी आम्ही गेलो होतो श्रीगोंद्याला, नाना वडेवाले या शॉपचं उद्घाटन होतं. तुम्हाला सांगतो, तिथं जो वडा मिळतोय ना तो जरा वेगळ्याच पद्धतीचा आहे. आता तुम्हाला जवळ गेल्यावरती मी दाखवतोच. तत्पूर्वी बायकोला म्हणलं, बाई चार पाच दिवस झालं काय झोप झालेली नाही माझी, तू आता गाडी चालव, मी थोडासा आराम करतो, कारण कामाचा लोड भरपूर होता, गणपतीचा सीझन होता. तर हे आहे श्रीगोंद्याला बगाडे कॉर्नर या ठिकाणी नाना वडेवाले. अ, सोमा सर अ, जे नानांचे चिरंजीव आहेत ते स्वतःच फोटो काढत होते. त्यांचा सगळा मित्रपरिवार या ठिकाणी आलेला होता आणि नितीन सर हे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करत होते. राक्षे साहेबांना म्हणलं आमचा जरा व्हिडिओ काढा बा, मी बी कुठेतरी व्हिडिओ मध्ये दिसलो पाहिजे, नाही तर मीच व्हिडिओ काढायचे सगळे दिसतात. त्यानंतर आधीची भेट झाली, त्याचबरोबर ही राक्षे साहेबांची रिअल बायको. तसं यांनी शूटिंगमध्ये बऱ्याच बायका केल्या, ह्या काजल ताई बऱ्याच बायका केल्या, पण काय आता या माणसाचं नशीब मानाय पाहिजे या बाईला की तरी बाई नांदते बाबा यांच्या संग. आणि मग आमची इतर गोष्टींवरती चर्चा झाली होती, कोण कोणाचा डिरेक्टर आवडता वगैरे तो.
डायरेक्टर नाही तो. हा हा, काय नाही काय नाही.
डायरेक्टर माझा सगळ्यात आवडता डायरेक्टर
वाव, मग आता काय त्याला ट्रॉफी
अनुराग कश्यप.
टॉप क्लास.
द्यायची.
नाही, आप-
ओके बाय बघ वडापाव नाही.
आपला सगळ्यात आवडता डिरेक्टर नितीन अस्वल आणि योगेश गाडगे.
Amrut Zambare.
नाही, सध्या जे काम देते त्याचं नाव घ्यायला लागते बाबा.
पप्पू दादाने आठवण करून दिली की आम्ही अ, काश्मीरला गेलो होतो, कसल्या म्हणजे भारी भारी पद्धतीने सेक्सी सेक्सी आम्ही जेवण करत होतो आणि एकदम गरम गरम वडापाव ते या ठिकाणी आहेत असं ते सांगत होते. त्या थोड्याशा जुन्या आठवणी तुम्हाला लवकरच आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. त्या जुन्या आठवणी कॅमेऱ्यात कैद आहेत, हार्ड डिस्कला स्टोरेज आहेत, पण एडिटिंगला टाइम भेटला नाही, त्याच्यामुळे काही शक्य नाही झालं. ही बाई म्हणजे फक्त चहाच्या व्हिडिओमुळे एवढी व्हायरल झाली होती आणि तेव्हापासून ह्या काजल ताईने ठरवलंय की आजपासून मी फक्त आणि फक्त चहाचेच कप उचलणार, चहाच देणार. आणि मस्तपैकी त्यांचं काम चालू होतं, प्रत्येकाला चहा वाटायचं, स्वतःच हॉटेल आहे त्याच्यामुळे चहा वाटायला काहीच हरकत नव्हती. राक्षांना म्हणलं चहा घ्या, पण नाही घेतला. घनश्यामच्या चिंचेचं जे पाणी, म्हणजे घनश्यामचं चिंचेचं झाड आहे तिथलं ते पाणी, घनश्याम म्हणजे बिग बॉस मध्ये जो घनश्याम दराडे होता त्याच्या चिंचेबद्दल बोलतोय मी. तोपर्यंत घोडेस्वार बी आले होते. घोडेस्वार तर काय बाबा घोड्यावर मस्तपैकी मोठ्या कामा असतात त्या माणसांना, तिथं काय हाटाहाटीच नसते अजिबात. पण अं, राक्षांच्या आमच्या एकदम जोरदार गप्पा चाललेल्या असताना आम्ही वडापाववर एक ना अर्ध्या दोन चार वडापाववर ताव मारला. आधीच मध्ये दुसरं काहीतरी चाललं होतं, मस्त बीजेपीचा कार्यकर्ता आहे आधी काय सुहासरावचं काय ना काय टोमणे मारायचं काम चालू होतं. गडी कुठं विनोद करीन काय सांगू शकत नाही बाबा. गडी म्हणजे नातखोळा गडी आहे तो. अं, एवढा मोठा सेलिब्रिटी झालाय पण आजही त्या बिचाऱ्याचे पाय जमिनीवरती आहे. सगळ्यांना आदर देऊन बोलतो, राहतो, खातो, पितो, काही टेन्शन नाही. आता तर पोटोबा झाला होता, म्हणलं आता चला विठोबा बी करून घ्या मस्तपैकी. जेवढे काय तिथं गंध होते सगळे ते गंध देवाला मस्तपैकी ववाळले, देवाचं दर्शन घेतलं आणि खिशातले दहा रुपये बाप्पाला ठेवले आणि तिथून उठलो. ते एवढ्यात घोडेस्वार सुहास तिथे आले आणि सुहासने तर काय बाबा डोकं ठेवून दर्शन घेतलं, पण दर्शनाच्या बदल्यात बाजाराने उचलले ना तिथे मी ठेवलेले दहा रुपये. आणि जावा का मग मी त्याच्याकडे डोळे वासून बघतोय, मग गाड्याला कुठतरी अक्कल आली, घाबरला ना गडी. मग काय आहे नगरी आहे आपण, आपल्याला टरकणारच माणसं. मग काय आहे तिथं गणपतीच्या पाया पड, याच्या पाया पड, माया पाया पड. पण मी तुम्हाला सांगतो, एकदा नाना वडेवाल्याला तुम्ही भेटत त्या गाड्या मस्त पैकी डाळीचे वडे नाद खोळा.